एक तरुणी जिथं अजितदादांचा अपघात झाला तिथं गेली आणि तिच्या हाती महत्त्वाचा पुरावा लागला. इथं बघू शकता की त्या पाण्यावर काय लिहिलं आहे. स्पष्टपणे दिसत आहे की सिंग नावाचा पायलट आहे आणि दादांची सही सुद्धा आहे. या तरुणीकडे आलेल्या कागदानं पुन्हा एकदा मोठा धक्काच बसलाय. अजून बरीच माहिती आहे, तुम्ही ऐकू शकता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अठ्ठावीस जानेवारीला विमान अपघातात मृत्यू झाला, ज्यामुळे अवघा महाराष्ट्र हळहळला. त्यांना अखेरचा निरोप देताना बारामतीसह महाराष्ट्राचे डोळे पाणावले होते. छगन भुजबळ म्हणाले, मी जेव्हा प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलो तेव्हा मला हा प्रश्न पडला की विमान इथं आलंच कसं काय? टेबल टॉप आहे तर विमान साधारण सत्तर फूट खाली कोसळलं. सीसीटीव्ही कव्हरेज आम्ही पाहिलं. एक घिरटी घालून विमान गेल्यानंतर दुसऱ्या घिरटीच्या वेळी सरळ आलेलं विमान पलटी मारताना दिसतंय आणि त्यानंतर होत्याचं नव्हतं झालं. चौकशी होईल. मी काही त्यातला तज्ज्ञ नाही, पण कुठंतरी काहीतरी गडबड झाली आहे, इंजिनात किंवा रडारमध्ये. या सगळ्यांची चौकशी होईल, त्याची माहिती येईल. पण सोन्यासारखी ही माणसं गेली, ती परत कशी येतील, असा प्रश्न छगन भुजबळ यांनी विचारला. अजित पवारांचं आयुष्य पाहिलं तर अजित पवार लहान असतानाच त्यांचे वडील गेले. शरद पवारांच्या देखरेखीखाली अजितदादा लहानाचे मोठे झाले. अचूक वेळी येणं, काम करणं या सगळ्या गोष्टींचा ठेवा शरद पवारांकडूनच त्यांच्याकडे आला, असंही छगन भुजबळ यांनी म्हटलंय.